आताय जेबीआर टीव्ही न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख अडीच वर्षापासून ग्रामपंचायत प्रशासनाचा अभाव तरुण मुलांनी हाती घेतले गावाच्या विकासाचे ध्येय साकरी तालुक्यातील इंदवे गावात अडीच वर्षांपासून ग्रामपंचायत प्रशासन पूर्णपणे कार्यरत नाहीये त्यामुळे गावच्या विविध समस्यांना तोंड देत असलेल्या गावकऱ्यांसमोर नवा प्रश्न निर्माण झाला आहे यावर गावातील तरुणांनी स्वतःच पुढे येत गावाच्या विकासासाठी काम सुरू केले गावात साफसफाई रस्ता दुरुस्ती जलसंधारण व इतर आवश्यक कामांसाठी लोकसहभाग घेतला जातो आहे तरुण मुलांनी गावाच्या वासांची स्वच्छता करण्यासाठी जेसीबी यंत्रणा वापरून कचरा वासांचा नायनाट केला यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन प्रशासकला सांगून गावातील कर जमा निधीतून विविध सामाजिक कार्यांना हातभार लावला या स्वावलंबी कार्यामुळे इंदवे गावात एक नवा सकारात्मक बदल घडवून आणला आहे गावच्या वयोवृद्ध आणि महिलांना देखील यामध्ये सक्रिय सहभाग दिला ग्रामपंचायत प्रशासन नसतानाही गावातील विविध कामं यशस्वीरित्या केली जात आहेत गावातील तरुणांचा उत्साह आणि सामाजिक बांधिलकी ही एक मोठी प्रेरणा ठरली आहे ग्रामपंचायत प्रशासन असो वा नसो या तरुणांचा

एक रविवार गावासाठी आई मोहीम आम्ही राबडलेली आहे आणि त्यानुसार हा हाओ आमना दुसरा रविवार आहे पहिला रविवार आम्ही गावात त्या घरी आणि प्रशासक साहेब वरती बोलायचे पूर्ण गावाने पाणी करायलाही आणि ती पाणी करीने त्याची निर्मिती ना की ग्रामपंचायतीकडून तुमचे पूर्णपणे सहकार्य राहील आणि त्या सहकार्यातून ग्रामप्रधानी आमले सगळ्या सुस्त म्हणजे सुविधा उपलब्ध करी देण्यात जसे की आहे जे सी पी तगारी आहे पावळे आहे त्या उपलब्ध करी देण्यात आणि ती मदत गावना सगळा करून मिळणी आम्ही गावने साफसफाई करायला चालू करत आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा